Shahada दुर्घटना, पोलीस तपासात नवे धागेदोरे, आरोपीच्या मित्रांची चौकशी सुरू. सीसीटीव्ही फुटेजमुळे आरोपी अडचणीत, पोलिसांच्या तपासावर सगळ्यांचे लक्ष. संध्याकाळी बारमध्ये, रात्री अपघात, सकाळी फरार. या केसच्या गुंतागुंतीत आणखी नवीन ट्विस्ट. नमस्कार. शहादा येथील डोंगरगाव रस्त्यावर सतरा फेब्रुवारी रोजी झालेल्या हिट अँड रन अपघातातील संशयित आरोपी आदित्य उचित पाटील याचा जामीन अर्जावर सत्तावीस फेब्रुवारी रोजी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश पी एन गुप्ता यांच्या न्यायालयात सुनावणी होणार आहे. शुक्रवारी झालेल्या सुनावणीत पोलिसांनी आरोपीच्या उपस्थितीबाबत महत्त्वाचे पुरावे न्यायालयात सादर केले आहेत. आदित्य पाटील याने टोयोटो फॉर्च्युनर एम एच पंधरा जे ए पन्नास पंचावन्न बेजबाबदारपणे चालवत रस्त्यावर शतपावली करणाऱ्या कल्पना वाघ, आकाश वाघ आणि त्यांच्या पाळीव श्वानाला जोरदार धडक दिली. या अपघातात आई, मुलगा आणि श्वानाचा दुर्दैवी मृत्यू झाला. शहादा पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये तसेच प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम आणि मोटार वाहन अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट अमोल गुलाले यांनी जामीन अर्ज दाखल केला. दरम्यान पोलिसांनी न्यायालयात सादर केलेल्या सीसीटीव्ही फुटेजनुसार अपघाताच्या काही तास आधी तो मित्रांसोबत शहराबाहेर एका परमिट रूम आणि बिअर बारमध्ये होता. त्याच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी नाशिकला पाठवण्यात आले आहेत. या घटनेत आरोपीसोबत आणखी कोण होते, अपघातावेळी तो मद्यप्राशन किंवा अंमली पदार्थाच्या प्रभावाखाली होता का, याचा तपास सुरू आहे. दरम्यान शहादा येथे ग्रामीण रुग्णालय असतानाही पोलिसांनी आरोपीच्या वैद्यकीय तपासणी म्हसावद येथे केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट स्वर्णसिंग गिरासे तर फिर्यादी निलेश वाघ यांच्यातर्फे ॲडव्होकेट प्रितेश जैन यांनी कामकाज पाहिले.